कशी खुश आहे गाडी, कशी खुश आहे बघितला विशेष खोल, कशी खुश आहे गाडी.
हा लालवाला आणि तो काळा आहे ना.
बघूया. तर आमची खरेदीवर दिवस गेलाय, आपला मसाला कुटायला तिकडं चालू आहे. असं दोन शर्ट घेतलेले आहेत. साड्या दाखव ठेवते. आणि ताईचं ही दोन ड्रेस ताईला आणि ताईचे निघणार आहेत आता पडदेस ना. तर मित्रांनो, आज पुन्हा फॅशन जिथं आपण ओनरशिप त्यांची घेतली तर तिथं ड्रेस खरेदी करण्यासाठी आलो आहे आपण. इकडं पूजा आहे, राणे आहे, मम्मी आहे इकडं, बघितलं का? तर तुम्ही चॉईस करा. ते मसाल्याला गिरायक आलं, मी देऊन आलो त्यांना. हा? प्रियंका कुठे या? आणि दुग्या माऊ मला दाखवा, दाखवू दे एकदा. दुग्या माऊ कुठे आहे? ए, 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 हो का, दुग्या दाखवतो. दुग्या, अरे कुठं बसला तू? हो का, कुठं कुठं बसलाय? हो का, बघितलं, आतमध्ये वाजवत बसलाय. तर असं या, मी बघतो प्रियंका कुठे आहे आता. पुन्हा फॅशन, पुन्हा फॅशन. प्रियंका, हा प्रियंका कुठे? हा हा हा, ड्रेस बदलाय, चेंजिंग रूम मध्ये गेले. इकडं आलोय साड्या घ्यायला, बघितलं का? तर हा तो कलर का मस्त वाटतोय ना, त्यापेक्षा ही भारी वाटतोय ना. समधी म्हणतात ही चांगलं वाटतंय. आणि इकडं प्रियंकाला ए लाव बरं साडी पूजा तू. हा हा पूजा, हा घेऊन टाक तुला, ते भारी वाटते.
आल्यापासून त्या साडीवर आहे.
तर ते पूजाला साडी देतोय आणि ही ही प्रियंकाला घेतोय. प्रियंका लावून बघ, उठ उठ लवकर, उठा लवकर.
काय भावड्याला कलर आवडलाय काय माहिती, मला तर अजिबात नाही आवडला.
राणे, तुला कुठली आवडते? आणि ताईला ड्रेस घेतल्या तर, आणि हिला पण ड्रेस. किती किती घेतले ड्रेस तुम्ही?
हिला दोन घेतलेत, मला दोन घेतलेत, तिला दोन घेतले.
बर बर, चला.
कागबोड मग बघायची सगळी आपल्याला.
ठीक आहे.
ओ ताई,
हा.
हा चांगले, काय नाही अडचण. उभा राहा की दोघी, लावा की. तिकडं माग जा, माग जा.
ही कशी वाटते भावड्या?
हं?
ही कशी वाटते?
अय्यो, तुझं काय नादच खोळा हे जातो, काय विषयच नाही.
हम्म.
लावा की दोघीला, का फोटो घ्यायचा मला? हो हो का, हिच आहे का काय टेन्शन पेन्शन? चला चला.
हाय, तिनं काय घेतलं?
ए बाबा, ते आपलं नाही, ठेव तिकडं. चला चला चला. ए चल लवकर प्रियंका, चला.
ती चाललं बघा ती बाहेर.
ए वाव, हे बघ की साडी कसली भारी वाटत.
चला
बघा मी दोन दोन घेतले.
चला
म्हणजे बघ ना कितीला आहे माहितीये का?
चला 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 चला, बिल करू लगेच, जाऊ निघू. तर फायनली आता इकडे बिलिंग चालू आहे. बघितलं सरांचे तिकडे साड्या, ड्रेस हे ते प्लस दोन टी शर्ट घेतल्यात मला. बघितलं, तिकडे टी शर्ट घेतल्यात, एक मॅडमच्या आवडीने, एक प्रियंकाच्या आवडीने. हा किती वेळ कपडे घ्यायचे म्हणलं जेव कसं काय आहे? हो बघा चेहरा बघा ह्यांचं, बघा नुसतं चेहरा आनंद. अरे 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 अ लका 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 तोंड नुसतं हसत्यात. हा पूजाला घेतला एक ड्रेस साडी, प्रियंकाला एक साडी ड्रेस, ताईला दोन ड्रेस एक साडी, पांडुकांना वेगळा ड्रेस, हवाच आहे नुसतं. दोन टी शर्ट. बघितलं दुकान हा पुणे फॅशन. चला आता ह्या कपडे वगैरे घेऊ सारे आणि घरी निघूया. तर आमची खरेदीवर दिवस गेलाय, आपला मसाला कुटायला तिकडं चालू आहे. चला चला, काय झालं? चला चला, हे बघितला पुणे फॅशन. हा ओनरशिप ह्यांनी दिलेली आपल्याला, म्हणून ऑल फॅमिली आली इथं कपडे घ्यायला.
तोंडात
बघितल्या कशी खुश आहे गाडी, कशी खुश आहे. बघितला विशेष खोल, कशी खुश आहे गाडी. हा कशी खुश आहे गाडी. हा कसं आहे? चला बघा मग,
कुठं या?
वाजलेत आता.
चला चल ग बस.
घेतलंय मम्मीनं, धरा ही तुमचीच. ए वायसीच घेतलंय वणी.
हा घे प्रियंका, प्रियंका ही घे चल.
5, 5:30 वाजले. बघितलं का? 2, 2:30 वाजला आम्ही इथं
प्रियंकाच्या तर इयर बघ बी अडकवली तर नाही गे.
रविदादांच्या हॉटेलवरती जाऊन आलो, तिकडे आलो, तरी सुद्धा गेलो नाही माहितीये का?
फायनली घरी आलो बा कपडे घेऊन.
ते हिला बसतोय राजूला तर बरं आहे.
हा चल दाखव व्यवस्थित, कपडे दाखवले नाही ग.
राजू लय भारी
कपडे दाखव बरं कसे ते.
लगेच तीन पिशव्यातच.
हा माझं टी शर्ट दाखव ग राणे कसे आहेत,
लय भारी टी शर्ट घेतल्यात भावड्यानी तर. हवा केली भावड्यानी.
दाखव बरं, दाखव कसं आहे ते
ही एक घेतलाय व्हाईट कलर, लय छान दिसतोय भावड्या तुला.
बघा कसं आहे. लय महागाचं आहे शर्ट,
600 का काय रुपयाचा घेतलाय नुसता.
650 रुपयाचं ब्रँड कपडा आहे. आणि हा प्रियंकाच्या आवड आहे
5:45 वाजत आले राणे, 5:45, 5:30 वाजून गेले तर यायला तिथलं पाणी पण नाही पोट.
ते असं दोन शर्ट घेतलेले आहेत. साड्या दाखव.
इकडं प्रियंकाला ड्रेस.
साड्या का ड्रेस?
हा,
ही प्रियंका ताईंची ही पूजाची साडी.
पूजाला साडी घेतली ही. आणि <clears throat> ही प्रियंकाला घेतली साडी, बघितलं?
आणि हे प्रियंका.
प्रियंका आणि पूजाची साडी जी अंगावर थंबनेलला बघितली तुम्ही फोटोमध्ये तीच.
500 रुपयाला ते तिघीला तीन घेतलं.
आणि ही हे इकडली दाखव.
आता हा ड्रेस आहे ताईचा.
मम्मीला
कुठला?
हा वाला.
नाही, प्रियंकाचा आहे.
नाही, हा ताईचा आहे.
हा का?
हा.
ताईचा आहे.
हा.
मग इकडं कशाला आणला?
ताईला तू घेतलात ना ड्रेस? ही ताईचा एक आहे, हा एक.
हो हो, ताईला घेतला माझ्याकडून रक्षाबंधनला.
तुम्ही घेतलेलं आहे.
ताईला, हा ताईला दोन ड्रेस घेतलेत भावड्याने.
रक्षाबंधनला गिफ्ट. आणि बायकोला दोन घेतले, तर पूजाला एक साडी घेतली.
मला वापरायला नव्हतंच. पूजाला साडी पिवळी आज घेतली.
हा, ही
हा प्रियंका ताईंचा आहे हा वाला एक.
ही प्रियंकाला घेतलाय. आणि कुठला? हा एक तुझ्या पायावरचा एक.
मला हे लय आवडलं लाव.
आणि हे एक, ही एक आहे.
हा हा एक घेतलाय प्रियंकाला, बघितला?
हा.
हा एक घेतला.
आणि हे ताईच आहे.
आणि ह्याच्यावरची पॅन्ट कुठे आहे?
ही दोन.
ह्याच्यावरची पॅन्ट
हे शर्ट हे काय असं?
आतमध्ये असते त्याच्या.
हा तिकडं ताईला एक, ताईचं वेगळं
हे दोन ताईचे आहेत.
ते का?
हे दोन ताईचे पण छान आहेत.
आणि ह्याची ती ओढणी, ओढणी दे इकडं. हा, ही ह्याची हेच आहे,
आणि ह्याची वडणी ह्याची. अगं ह्याची पॅन्ट क.
त्यातच होते, आतमध्ये होते.
ते आतच आहे, आतच आहे.
हा पॅन्ट.
निघले आत होते ते.
हा ठेवते. आणि ताईचं ही दोन ड्रेस ताईला आणि ताईचे निघणार आहेत आता पडदेस ना.
बाहुला राखी बांधा.
त्यात पिवळी साडी पूजेची टाक
आल्या देताय, राहू द्या, आल्या देताय.
राणे.
हा.
तुम्ही जाता की जाताना घेऊन जा.
ताईचा येल रे येल आहे ती बघ बरं कुठला आहे.
पिवळी साडी आणि हे दोन ड्रेस एका टाक त्या पूजेचं त्यांचा बाटोल्या.
एम एमच घेतला तो दोघींनी पण.
साईजच नव्हती.
ताईने ड्रेस घातला बाबा, मला मग ते बावड्या. आणि बघ त्याच्या आईला सकाळ असं वाटतंय की विशेष खोल आहे, कलर फिलर एकच नंबर आहे. ए आता काय बारामती हलवते काय की मार्केट. दाजी कस काय?
तू घेतलेला?
हा, रक्षाबंधन गिफ्ट मस्त आहे. दुसरा कसला कलर आहे?
दुसरा वेगळा कलर.
हा ना, हा ओके, एक नंबर मस्त वाटतं. मळ खपाव ही ती समजा असू दे.
त्याच्यामुळेच मला असं ड्रेस घ्यायचं होतं, लय दिवस झालं मी बघत होतो, भेटतच नव्हतं.
हा ना, आहे विशेष खोल आहे.
चलो आता आता साडी घालते.
चार ड्रेस झालं तिला.